नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. 4 डिसेंबरपासून सर्वांना खुशखबर, 7 मोठे निर्णय तातडीने लागू, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. 3 डिसेंबर मंगळवार, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर भाजप मिंधे सरकारने राज्यात ladki bahin yojana आणली. या योजनेमार्फत राज्यातील महिलांना 1500 रुपये दर महिना देण्यात आले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून ही रक्कम 2100 रुपये करणार असल्याचे जाहीर करण्यात आले. मात्र आता भाजप मिंधे सरकार त्यांच्या शब्दांवरून पलटले असून लाडकी बहीण योजनेचे वाढीव पैसे पुढच्या भाऊबीजेपासून सुरू करणार असल्याचे सांगितले आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत सांगितले आहे. लोकसत्ताने याबाबत बातमी दिली. लाडकी बहीण योजनेचं आश्वासन आम्ही 100% पूर्ण करणार. जर आम्ही वाढीव पैसे दिले नाही तर देशभरामध्ये चुकीचा संदेश जाईल व आमची प्रतिमा खराब होईल. मी मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे. महायुतीच्या जाहीरनामा समितीचा मी अध्यक्ष होतो, त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यातून दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू. वाढीव रक्कम कधी द्यायची त्यावर चर्चा केली जाईल. गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, असे मुनगंटीवार म्हणाले. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी मोठी धक्कादायक बातमी. नवे सरकार सत्तारूढ होताच लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता प्रशासनातून व्यक्त होत आहे. निवडणुकीपूर्वी महिला मतदारांचे मतदान डोळ्यासमोर ठेवून योजना राबविली गेली, पण आता आर्थिक ओझे पेलण्यासाठी या योजनेला चाळणी लावण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
दरम्यान योजनेसाठी खर्च होणाऱ्या निधीचा मोठा बोजा सरकारला पेलावा लागत आहे. हे लक्षात घेऊन योजनेचे निकष अधिक काटेकोर केले जातील, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. महिलांना 1500 रुपयांवरून आता 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे हा बोजा आणखी वाढणार आहे. योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्ते देण्यात आले आहेत. जुलै ते नोव्हेंबर अशा 5 महिन्यांचे 7,500 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. मात्र आचारसंहितेमुळे डिसेंबर महिन्याचे पैसे निवडणुकीनंतर देण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. आता निकालानंतर लाडक्या बहिणींचे लक्ष हप्त्याकडे लागले आहेत. आता 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याचीही उत्सुकता आहे. निवडणुकीनंतर राज्यातील जनतेला मोठा झटका, राज्य सरकारचा धक्कादायक निर्णय. निवडणूक पार पडून अजून सरकारची स्थापना झालेली नाही तरी लगेचच एसटी महामंडळाने तिकिटांचे दर वाढवून जनतेच्या खिशाला कात्री लावण्यास सुरुवात केली आहे. भाजपा सरकारने आत्तापासूनच जनतेला लुटण्याचे काम सुरू केले असून कंत्राटी भरती व एसटी भाडेवाढ पाहता हे सरकार लाडक्या बहिणीला 2100 रुपये, शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज माफी, शेतमालाला हमीभाव देतील असे वाटत नाही, अशी शंका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली. त्यानंतर राज्यातल्या तरुणांसाठी मोठी धक्कादायक बातमी, राज्य सरकारचा धक्कादायक निर्णय. राज्यात जवळपास 2.5 लाख सरकारी पदे रिक्त आहेत. विविध विभागातील मागासवर्गीय पदांचा अनुशेषही भरला नाही. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 10 दिवस झाले तरी राज्याचे मुख्यमंत्रीपदही रिक्त आहे. बेरोजगारांची मोठी फौज राज्यात असून लाखो तरुण मुले मुली नोकरीची अपेक्षेने वाट पाहत असताना सरकारने पुन्हा एकदा कंत्राटी भरती सुरू करून सुशिक्षित तरुणांना नोकर भरतीच्या दिलेल्या आश्वासनाला हरताळ फासला आहे. काँग्रेस पक्षाचा कंत्राटी नोकर भरतीला तीव्र विरोध असून ही भरती रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिला आहे. त्यानंतर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी मोठी बातमी. जे तरुण बेरोजगार आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे प्रत्येक पात्र तरुण तरुणींना दरमहा 6 ते 10 हजार रुपये विद्यावेतन दिले जाते. विधानसभेच्या आचारसंहितेमुळे राज्यातील 6 लाख प्रशिक्षणार्थींना ऑक्टोबर व नोव्हेंबरचे विद्यावेतन मिळालेले नाही. आचारसंहिता संपलेली असतानाही योजनेतील लाडक्या भावा बहिणींना 2 महिन्यांचे विद्यावेतन मिळालेले नाही. पदरमोड शक्य नसल्याने अनेकांनी प्रशिक्षण अर्ध्यातूनच सोडल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. मागील 6-7 वर्षापासून अनेकदा मेगा भरतीच्या नुसत्या घोषणाच झाल्या, पण कार्यवाही 100% झाली नाही.
आता 2025 ते 2029 या 5 वर्षामध्ये साधारणतः 1 लाख पदांची भरती करण्याचे नियोजन राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने केले आहे. त्यामुळे तरुणांसाठी ही एक मोठी दिलासादायक बातमी समजावी लागेल. त्यानंतर राज्यातील एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी बातमी. आता एसटीच्या ताफ्यातील शिवशाही बसेस गायब होणार. लाल परीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांसाठी खूप सोयीचा असतो. एसटी महामंडळाने एसटीच्या ताफ्यामध्ये अनेक बस दाखल केल्या आहेत. शिवशाही, शिवनेरी, एसी बस यासारख्या अनेक बस खेडोपाड्यात धावत असतात. मात्र आता एसटी महामंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातून शिवशाहीचा प्रवास आता संपणार असल्याची शक्यता आहे. वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एसटी प्रशासनाने शिवशाही बसची सेवा थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. शिवशाही बस गाड्यांमध्ये तांत्रिक दोष असल्याचे निष्पन्न झाल्यावर प्रशासन हा मोठा व महत्त्वाचा निर्णय घेऊ शकते. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. साधारणपणे डिसेंबर महिन्यापासून शैक्षणिक सहली निघण्यास सुरुवात होते. एसटी महामंडळाने शालेय सहलीसाठी प्रवास भाड्यामध्ये घसघशीत 50% सवलत जाहीर केलेली आहे. ही सवलत यंदाही कायम ठेवण्यात आली आहे. गतवर्षी सहलीच्या माध्यमातून एसटीच्या उत्पन्नात बऱ्यापैकी भर पडली होती. यंदाही या सवलतीचा चांगला फायदा होईल, असे महामंडळाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान शिक्षण विभागाने सहल काढण्यासाठी शाळांना काही अटी घालून दिल्या आहेत. त्यानंतर देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने फार्मर ID card तयार करण्याची योजना आखली आहे. याद्वारे 11 कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना Kisan Samman Nidhi, Kisan credit card आणि पीक विक्रीसारख्या सुविधांचा लाभ घेता येणार आहे.